सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सराव परीक्षा घेतली देवगिरी विद्यालय जालना या ठिकाणी. आजची सराव परीक्षा म्हणजे सराव परीक्षा क्रमांक सव्वीस आणि बाहेर बाहेरच्या सेंटरवर घेतलेली परीक्षा क्रमांक एक, अगदी नवोदयची डेमो एक्झाम आज आपण जालन्यामध्ये घेतली. जशी नवोदयची परीक्षा असते त्या पद्धतीने परीक्षा घेतलेली आहे. आपल्या गुरुकुलच्या एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी नवोदयची परीक्षा दिलेली आहे आणि आपण इथून पुढे दर रविवारी ही डेमो एक्झाम बाहेरच्या शाळेमध्ये, जालन्यातल्या इतर शाळेमध्ये घेणार आहोत. म्हणजे सहा दिवस आपण परीक्षा आपल्या शाळेत, आपल्या कॅम्पसमध्ये घेऊ, आपल्या इमारतीमध्ये घेऊया आणि एक परीक्षा ही रविवारची परीक्षा बाहेर होईल आणि त्यामध्ये आजची परीक्षा ही पहिली परीक्षा जी की बाहेर घेतलेली परीक्षा आहे. आणि आजच्या परीक्षेचा रिझल्ट आपल्या समोर सादर करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. तर आजच्या परीक्षेमध्ये नव्वद पेक्षा जास्त गुण घेतलेले सव्वीस विद्यार्थी आहेत. एकदा जोरदार टाळ्या वाजवा. एकशे ऐंशी पैकी सव्वीस विद्यार्थ्यांनी नाईन्टी नव्वदच्या पुढे मार्क घेतलेले आहेत. त्यामध्ये माझ्या समोर यादी आहे, ती यादी अगोदर मी वाचून दाखवतो, त्या मुलांनी उभं राहायचंय आणि नंतर त्यातले तीन मुलांना आपण आजच्या दिवशी बक्षीस देणार आहोत. तर यादी अशी आहे, पुढे त्या मुलांनी उभं राहायचंय. पृथ्वीराज उडान शहाण्णव पॉईंट पंचवीस, टाळ्या वाजवा. आयुष वड्डे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, टाळ्या वाजवा. सोहम गायकवाड त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, प्रतीक उबाळे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, रितेश पवार पंच्याण्णव, समर्थ दुगाने ब्याण्णव पॉईंट पन्नास, दिशांत खोकड शहाण्णव पॉईंट पंचवीस, सुदर्शन भुतेकर नव्वद, कार्तिक तारडे ब्याण्णव पॉईंट पन्नास, राम जराड त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, आविष्कार पुंगळे नव्वद, सूरज बायस एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस, हर्ष ठाकरे ब्याण्णव पॉईंट पन्नास, श्रीवेद काटकर पंच्याण्णव, अनुज घोडे नव्वद, प्रतीक अंभोरे नव्वद, विवेक गजर पंच्याण्णव, श्रेयस गिराम नव्वद, व्यंकटेश हरकळ त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर. हे झाले. आणि श्लोक मवारे शंभर पैकी शंभर, टाळ्या वाजवा.
हे झाले एकोणावीस मुलं जे की नव्वद पेक्षा जास्त आहेत. आता मुली, सहा मुलींनी नव्वद पेक्षा जास्त मार्क घेतलेले आहेत. त्यामध्ये भाग्यश्री कुडके त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, सौम्या धारतारकर ब्याण्णव पॉईंट पन्नास, मोनिका आनंदे ब्याण्णव पॉईंट पन्नास, श्रावणी नवले ब्याण्णव पॉईंट पन्नास, ईश्वरी बनकर त्र्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर, आरोही शिंगणे नव्वद. तर हे आहेत एकूण पंचवीस सव्वीस विद्यार्थी सव्वीस विद्यार्थी ट्वेंटी सिक्स ज्यांनी आजच्या परीक्षेत नव्वद पेक्षा अधिक गुण घेतलेले आहेत. तर सर्वांनी एकदा खाली बसा, आपण तुमचा सत्कार पुन्हा करूया. आजच्या परीक्षेमध्ये पंच्याऐंशी ते नव्वद गुण घेतलेले, पंच्याऐंशी ते नव्वदच्या मधले मुलं उभे राहा. हे विद्यार्थी आहेत पंच्याऐंशीच्या पुढे आणि नव्वदच्या मधले. ओके, म्हणजे अगदी नव्वदच्या जवळ आहेत. पुढच्या रविवारी हे पण विद्यार्थी तुम्हाला नव्वदच्या पुढे दिसतील. एकदा कॅमेरा फिरवा सर. बसा खाली. ऐंशी ते पंच्याऐंशीच्या मधले मुलं उभे राहा. ऐंशी ते पंच्याऐंशी. Okay, very good. मग आपण जर विचार केला तर ऐंशीच्या पुढचे सर्व मुलं उभे राहा. ऐंशीच्या पुढचे, ऐंशी ते शंभर. चला बघा, एवढे मुलं रेस मध्ये आज दिसताय. खूप सारे विद्यार्थी आहेत जे ऐंशीच्या पुढे आहेत. बसा खाली. पन्नास ते ऐंशी या दरम्यान मुलं उभे राहा. पन्नास ते ऐंशी. Okay, very good. पन्नास मार्काचा मुलगा सर आज ज्यांनी घेतले तो सुद्धा नवोदय लागू शकतो. आम्हाला विश्वास आहे, कारण हे निकाल मुलं धक्कादायक देतात. ते पन्नास पेक्षा पुढचे मुलं आहेत. बसा खाली. तर हे आहेत आमच्या मिशन नवोदय अकॅडमीचे मुलं. आम्हाला नक्कीच विश्वास आहे की मागच्या बॅचला आमच्या अकॅडमीतून सव्वीस मुलं नवोदयला पात्र झाले, सव्वीस मुलं नवोदयला लागले. पण या बॅचला आमचा सगळ्यांचा असा प्रयत्न आहे पन्नास पेक्षा जास्त मुलं आपले नवोदय लागणार. टाळ्या वाजवा एकदा. कोण कोण विद्यार्थी नवोदय लागणार हात वर करा. व्हेरी गुड, सगळ्यांनीच हात वर केले. चालेल. आमची अपेक्षा आहे पन्नास पेक्षा कमी आकडा आला नाही पाहिजे यावेळेस. येणार का? पन्नास पेक्षा जास्त मुलं नवोदय लागणार. बघा आज या कार्यक्रमातून अनेक मोटिवेट मोटिवेट होणार आहेत अनेक विद्यार्थी. हात खाली. चला तर आज आपण आपल्या समोर पाहुणे आहेत, पॅरेंट्स आहेत, इकडे पण लेडीज पॅरेंट्स आहेत, सर्वांची हजेरी आहे आजच्या आपल्या कार्यक्रमासाठी. तर आपण आज पाहुण्यांच्या हस्ते मिशन नवोदय अकॅडमीचे संचालक परमेश्वर होळकर सर या आणि संचालिका madam Alka Holkar madam, Jayashree Holkar madam, सर्व स्टाफ यांच्या हस्ते आपण आज पहिल्या तीन विद्यार्थ्यांना जे बक्षीस जाहीर केलं होतं ते देणार आहोत. तर आपल्या अकॅडमीमधून तिसऱ्या क्रमांकावर तिसऱ्या क्रमांकावर जो विद्यार्थी आहे ते दोन विद्यार्थी आहेत, दोन म्हणजे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर दोन मुलांना आहे. पण आपण काय केलं होतं, जन्मतारखेवरून त्यांचा नंबर काढला. जो विद्यार्थी लहान वयानं त्याचा नंबर वरचा. तर आयुष वड्डे आणि प्रतीक उबाळे या दोन विद्यार्थ्यांनी सारखेच मार्क घेतले. उभे राहा. आयुष वड्डे आणि प्रतीक उबाळे या दोघांना अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर गुण आहेत, म्हणजे एकच मार्क, एक क्वेश्चन त्यांचा चुकला फक्त. ऐंशी पैकी एकोणऐंशी प्रश्न त्यांचे बरोबर आले आणि त्यांना अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर मार्क मिळाले. दोघेही सेम मार्क आहेत, परंतु आपण याच्यातून दुसरा नंबर आणि तिसरा नंबर कसा काढला? तुझी जन्मतारीख किती?
तीन दोन दोन हजार चौदा.
तीन फेब्रुवारी दोन हजार चौदा. तुझी?
वीस दहा दोन हजार तेरा.
वीस दहा दोन हजार तेरा. म्हणजे याच्यापेक्षा हा छोटा आहे. हा कसा आहे? छोटा आहे, म्हणून याचा नंबर सेकंड केला आपण, है ना, म्हणजे वरचा केला आणि त्याचा थर्ड केला. मार्क दोघांनाही सेम आहे. नवोदय विद्यालयात पण असंच सिलेक्शन करतात, एका मार्कावर दोघं असले की जो छोटा त्याला घेतात, कारण छोटा असून मार्क चांगले है का नाही. चार महिने छोटा आहे फक्त, जास्त नाही, पण चार महिने त्याच्यापेक्षा. तर मग आजच्या exam मध्ये तिसरा क्रमांक आलेला आहे प्रतीक उबाळे, अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर मार्क. मी प्रतीकला स्टेजवर आमंत्रित करतो आणि सर्व पाहुणे यांच्या हस्ते विनंती करतो की त्यांनी तिसऱ्या क्रमांकाला किती दोनशे एक रुपयाचं बक्षीस आहे. तर पाहुण्यांच्या हस्ते ट्रॉफी, बुके आणि मानधन दोनशे एक रुपये पाहुण्यांच्या हस्ते होत आहे. यानंतर दुसरा क्रमांक मिळवलेला आहे वड्डे, अठ्ठ्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर. टाळ्या वाजवा.
ओके. आणि पहिला क्रमांक मिळवलेला आहे, याचं बक्षीस वितरणासाठी आपण महिला मंडळीला बोलूया. या सर्व महिला भगिनी, या सर्व माताजी या. पहिला क्रमांक घेण्यासाठी पहिला क्रमांक आपल्या गुरुकुल मधून मिळवलेला आहे श्लोक मवारे. शंभर पैकी शंभर. टाळ्या वाजवा. सर्व महिलांच्या हस्ते श्लोकचा सत्कार होत आहे. श्लोकची मम्मी पण आलेली आहे. मम्मी पप्पा या.
सर लाईव्ह आहे, लाईव्ह लाईव्ह आहे.
ओके, धन्यवाद. असंच थांबा आता. चला आता सर्व नव्वदच्या पुढचे, नव्वद पेक्षा अधिक गुण घेतलेले मुलं असे समोर उभे राहा आमच्या, आणि सर्व पालक गावणे सगळ्या
मुली असे थांबा.
हे आहेत नव्वद पेक्षा अधिक गुण घेणारे विद्यार्थी. मोकळे उभे राहा सर्व तिकडं. खालचे विद्यार्थी टाळ्या वाजवा. ओके, thank you. बसा खाली. चला तर हा आहे आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस, आजचा पहिला रविवार आपण बाहेर exam घेतली. यानंतर पुढे आठ डिसेंबरला परीक्षा होईल. त्यानंतर पंधरा डिसेंबर, बावीस डिसेंबर, एकोणतीस डिसेंबर, पाच जानेवारी आणि बारा जानेवारी एवढे पेपर आपले बाहेर होतील. आणि शेवटचा पेपर अठरा जानेवारीला हा तुमच्या तुमच्या तालुक्याच्या शाळेमध्ये होईल. तर आता पुढच्या परीक्षेत कोण कोण विद्यार्थी नव्वद पेक्षा अधिक येणार? Very good. आजच्या कार्यक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झालेला आहे आणि पुढच्या परीक्षेत आपल्याला इथं स्टेजवर जागा मावणार नाही, एवढे मुलं येतील नक्कीच आम्हाला विश्वास आहे. चला, आजच्या या सत्कार समारंभ प्रसंगी सर्व पाहुण्यांनी आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मिशन नवोदय अकॅडमीच्या सर्व सर्व विद्यार्थ्यांतर्फे, शिक्षक वृंदातर्फे सर्व पाहुण्यांचे खूप खूप आभार. आणि नव्वद पेक्षा अधिक गुण घेतलेल्या मुलांचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन. त्यापेक्षा कमी घेतलेल्या मुलांसाठी सुद्धा पुढच्या परीक्षेसाठी चांगले मार्क घेण्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.